और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सार्वत्रिक पालिका निवडणूक कार्यक्रमाच्या प्रारूप प्रभाग रचनेतील सूचना व हरकती विचाराधीन घेऊन चार प्रभागाची व्याप्ती व सीमांकनात बदल करत शासनाने हिरवा कंदील देत मान्यता दिल्यानं पालिकेने अंतिम प्रभाग रचना जाहीर केल्याचं घोषित केलं. त्यामुळे निवडणुकीच्या आरक्षण सोडतीचा मार्ग मोकळा झालाय. शासनाने पालिकेच्या निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर केल्यानं पालिकेतून सत्तावीस गावं वगळण्याची सत्तावीस गाव संघर्ष समितीच्या मागणीचा प्रश्न या निमित्ताने अनुत्तरितच राहिलाय. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी दोन हजार पंचवीस सार्वत्रिक पालिका निवडणुकीसाठी एकशे बावीस सदस्य निवडण्यासाठी चार सदस्यीय पॅनल पद्धतीने निवडणूक घेतली जाणार असल्यानं चार सदस्यीय एकोणतीस पॅनल तर तीन सदस्यांचे दोन पॅनल असे एकतीस पॅनलच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना ऑगस्ट महिन्यात जाहीर करण्यात आली होती. या प्रारूप प्रभाग रचनेवर विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था तसेच इच्छुक उमेदवारांच्या अशा एकूण दोनशे चौसष्ट सूचना व हरकती दाखल करण्यात आल्या होत्या. यामध्ये विविध प्रभागातील इमारती बाजूच्या प्रभागाला जोडण्यात आल्यानं अनेकांनी प्रभागाच्या सीमांकनाबाबत हरकती घेतल्या होत्या. या हरकती व सूचनावर राज्य निवडणूक आयोगाने प्राधिकृत अधिकारी यांनी सुनावणी घेतल्यानंतर प्रभाग रचनेचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला सादर केला होता. प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात एकाच प्रकारच्या प्रभागाच्या हद्दीसंदर्भात दोनशे चौदा हरकती, त्यामध्ये चार हरकती प्रभागाची व्याप्ती व प्रभाग सीमांकनाबाबत विचाराधीन घेऊन यात बदल केला. तसेच अन्य शेहेचाळीस सर्वसामान्य हरकती आरक्षण संदर्भातील मुद्दे, जे मुद्दे प्रभाग रचनेशी संदर्भित नव्हत्या, त्यामुळे निवडणूक आयोगाने या प्रभाग रचनेला मान्यता दिल्याची माहिती पालिकेचे निवडणूक विभागाचे उपायुक्त रमेश मिसाळ यांनी दिली आहे. शासनाने मंजुरी दिलेल्या अंतिम प्रभाग रचना केडीएमसीच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार असून पालिका मुख्यालयात प्रभाग रचनेचे नकाशे व परिशिष्ट चौदा पंधरा संदर्भात प्रभागाची व्याप्तीबाबत पाहण्यासाठी पालिकेच्या प्रभाग क्षेत्र कार्यालयात अंतिम वॉर्ड रचना नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती मिसाळ यांनी दिली आहे. अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानं प्रभागाच्या आरक्षण सोडतीचा मार्ग मोकळा झाला असून निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी प्रभागातील पॅनल पद्धतीच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. आगामी निवडणुकीतून सत्तावीस गावे वगळण्याची मागणी सत्तावीस गाव संघर्ष समितीने केली होती.
मात्र शासनाने पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचनेला मान्यता देत अंतिम प्रभाग रचना जाहीर केल्यानं पालिकेच्या निवडणुकीतून सत्तावीस गावे वगळली जाण्याचा प्रश्न अधांतरीतच राहिलाय.
प्रारूप प्रभाग प्रभाग रचना बावीस ऑगस्टला प्रसिद्ध झाली होती. त्याच्यानंतर अकरा सप्टेंबरला आपल्याकडे माननीय प्राधिकृत अधिकारी यांच्या यांनी हरकती आणि सूचनांची सुनावणी घेतली होती आणि त्याच्यामध्ये जे त्यांना योग्य आढळून आले अशा चार प्रभागाच्या बद्दल हरकती त्यांनी अंशतः मान्य केलेल्या आहेत आणि व्याप्तींच्या बद्दल चार हरकती प्राप्त झाल्या होत्या, त्या पण त्यांनी पूर्णतः मान्य केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आज रोजी अंतिम प्रारो प्र प्रभाग रचना जी आहे ती प्रसिद्ध माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेने करण्यात आलेली आहे.
असणार आहे आणि पुढचं नियोजन त्याच्यात कसं असणार
आता आम्ही के डी एम सीची वेबसाईट नंतर वृत्तपत्रांद्वारे आम्ही ही अंतिम जी काही प्रा अधिसूचना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणखी जे प्रभाग कार्यालय आहेत त्या सर्व प्रभाग कार्यालयांमध्ये आम्ही ही मॅप्स आणि जे परिशिष्ट चौदा पंधरा व्याप्तीच्या संदर्भातली आहेत ती लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. के डी एम सी मुख्यालयामध्ये सुद्धा जे काही पूर्वी प्र पूर्वी जशी प्रारूप प्रा प्रसिद्धी केली होती तशीच अंतिम प्रसिद्धी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी सर्व वार्डवाईज मॅप आणि सर्व वार्डांचे एकत्रित मॅप असे सुद्धा लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत.
असणार आहे आता हे प्रसिद्ध झाल्यानंतर?
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही आम्ही करत आहोत. आता पुढचा टप्पा म्हणजे मतदार या जे अंतिम जी काही प्रा प्रभाग प्रभाग रचना झालेली आहे त्यानुसार मतदार यादी तयार करणे आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे जे काही आरक्षणाचं शेड्यूल ठरवून दिलं जाईल त्याप्रमाणे कार्यवाही के डी एम सी प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.